महाभारत युद्ध झालं. महाभारत युद्ध कोणाकोणामध्ये झालं? पांडवात आणि कौरवांमध्ये. महाभारत युद्ध कोणत्या भूमीवर झालं? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजया. हे संजया, धृतराष्ट्राचा प्रश्न आहे ना. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, हरियाणामध्ये कुरुक्षेत्र नावाचा तालुका आहे, तिथे अर्थात जिथे ब्रह्मसरोवर आहे तिथे पांडवाचं आणि कौरवांचं युद्ध झालं. पांडवांचं सैन्य बोटावर मोजावं एवढं आहे आणि कौरवांचं सैन्य अठरा अक्षौहिणी सैन्य आहे. यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं. पण या पांडवाच्या आणि कौरवांच्या युद्धामध्ये, या महायुद्धामध्ये पांडवाचा एक मुलगा वारला, शहीद झाला, निवर्तला. त्याचं नाव आहे अभिमन्यू. चक्रव्यूहामध्ये चक्रव्यूहामध्ये प्रवेश तर केला, पण त्याला बाहेर येण्याचं ज्ञान नव्हतं, म्हणून तो गेला, शहीद झाला. पण जेव्हा अभिमन्यू गेला, त्या अभिमन्यूच्या पत्नीचं नाव आहे उत्तरा. ती गरोदर होती आणि ती गरोदर असताना अभिमन्यू शहीद झाला. महाभारत युद्ध सायंकाळ झाली, पांडवांना राग आला. दुसऱ्या दिवशी पांडवांनी नव्याण्णव कौरव मारले. स्वतःचा मुलगा गेल्यामुळे पांडवांनी नव्याण्णव कौरव मारले, कारण कौरव शंभर आहेत आणि पांडव पाच. पांडव किती आहेत? पाच पांडव पाचच आहेत ना. तर त्यातले नव्याण्णव कौरव मेले, पण पांडवांच्या केसाला देखील धक्का लागला. त्यातला जो एक कौरव आहे त्याचं नाव दुर्योधन. मरणासन्न टेकला, रक्तबंबाळ अंग झालं, शेवटचे श्वास मोजतोय आणि तेवढ्यात त्याला अश्वत्थामा भेटला दुर्योधनाला. आणि दुर्योधनाला, त्या कौरवाला दुर्योधनाला अश्वत्थामा भेटला आणि दुर्योधनाला म्हणाला, अरे मित्र दुर्योधन, तुझी अवस्था कोणी केली? दुर्योधन म्हणाला, पांडवांनी माझी अवस्था केली. अरे तुम्ही शंभर भाऊ होतात ना? अरे हो, आम्ही शंभर होतो, पण नव्याण्णव गेलेत, मी एकटाच उरलोय. अश्वत्थामा म्हणाला, तुमच्याकडे तर खूप मोठे मोठे योद्धे होते, भीष्म, द्रोण, तटा, जयद्रथ, जला, गांधारी, नीलोत्पला. अरे भीष्माचार्यांसारखे, कृपाचार्यांसारखे, द्रोणाचार्यांसारखे महान महान योद्धे होते, मग एवढे मोठे शूरवीर असताना तुम्ही हारला? दुर्योधन म्हणाला, बस तू यांची नावं घेऊ नको. तू जे म्हणतो ना भीष्म, द्रोण, तटा, जयद्रथ, जला, गांधारी, नीलोत्पला, हे फक्त नावाला आमच्याकडे होती, म्हणजे खायला आमचं होती आणि गायला पांडवांचं होती. हितेशी येते पांडवांचे. अश्वत्थामा म्हणाला, चुकीचं आहे, तुम्ही का हरलात माहितीये? कारण तुमच्या सेनेचा सेनापती मजबूत नव्हता.
अरे तू जर मला सेनेचा सेनापती केला असतं ना, सेनाध्यक्ष केला असतं ना, तर मी पांडवांना संपवलं असतं. दुर्योधन म्हटला, मग आणखी कुठं वेळ गेली, आताही मी तुला माझ्या सेनेचा सेनाध्यक्ष करतो. हा अश्वत्थामा फक्त पदाला हपापलेला होता, त्याच्या पक्षात कोणी शिल्लक नाही, तरी हा जिल्हा अध्यक्ष, फक्त गाडीला बोर्ड लावायला. तो नेमका कोणत्या मंडळाचा आहे त्यालाही माहिती नाही, फक्त अध्यक्ष मला कर. त्याला सेनाध्यक्ष केला कौरवाच्या सेनेचा, एकच शिल्लक आहे. आणि अश्वत्थाम्याने म्हटलं, आता बघ मी पांडवांना मारतो. सेनाध्यक्ष केलं, दुर्योधनाने माखलेलं रक्ताचं शरीर रक्ताने तिलक केला, जा आजपासून तू सेनेचा सेनाध्यक्ष. अश्वत्थामा निघाला कौरवाच्या छावणीच्या दिशेने. एका रस्त्यात विश्राम केला, एका झाडावर त्याने दृश्य पाहिलं, एक पक्षाचं घरटं होतं, एक प्राणी आला, एक पक्षी आला आणि रात्रीच त्या घरटं फेकून दिलं. अश्वत्थाम्याने शिक्षा घेतली, मी असंच जाणार आणि पांडवांना संपवणार. योग बघा, इकडे पांडव छावणीमध्ये राहत होते, झोपडी कुटिया छावणी. आणि त्या दिवशी द्रौपदी माता भगवान श्रीकृष्णाला म्हणते, अरे भैया, कारण दोघांचं नातं कसं आहे, बहीण भावाचे. अरे दादा मी खूप दिवस झाले कुठे फिरायला गेली नाही, चल मला फिरायला घेऊन जा ना. भगवान म्हणले, अगं द्रौपदी मी तुला तेच म्हणत होतो, चल जाऊया कुठेतरी फिरायला, टिपूर चांदणं पडलंय. आणि मग द्रौपदी म्हणाली, मी नाही, माझ्या पतींना पण घेते, घे. आणि भगवंतासोबत द्रौपदी माता आणि तिचे पाच पती पांडव जंगलामध्ये फिरायला निघाले, टिपूर चांदणं पडलं म्हणून. तेवढ्यात पांडवाचे जे बाकीचे मुलं आहेत ना, कारण भीमाचा मुलगा भीमासारखा धष्टपुष्ट, अर्जुनाचा मुलगा अर्जुनासारखा शूरवीर, आणि आपले आई वडील फिरायला निघाले म्हणून त्या मुलांनी आपल्या आई वडिलाचा बेड वापरला. कधी कधी प्राय हा आपल्या जीवनात असं होतं, आपण गावाला गेलो की आपली पोरं आपला बेडरूम वापरतात. भीमाचा मुलगा भीमाच्या गादीवर झोपला पलंगावर, अर्जुनाचा मुलगा अर्जुनाच्या गादीवर झोपला, आणि पांडव आणि द्रौपदी माता आणि भगवान जंगलात फिरायला गेले. इकडं थोडं लक्ष द्या, अश्वत्थामा नग्न तलवार घेऊन पांडवाच्या छावणीत रात्री प्रवेश केला, पांडवाच्या कुटियामध्ये प्रवेश केला आणि पांडव समजून पांडवाच्या मुलाची हत्या केली, पांडवाच्या मुलाला मारलं. आणि अश्वत्थाम्याला असं वाटलं की मी पांडवाला मारलं. आनंदाच्या भरात ही बातमी सांगायला दुर्योधनाकडे गेला. सकाळ झाली, द्रौपदी, भगवान आणि तिचे पाच पती फिरून जेव्हा घरी आले आणि घरी येताना त्या कुटियातनं, त्या छावणीत रक्ताचा ओंडा वाहत होता. हे दृश्य द्रौपदीने पाहिलं. द्रौपदीच्या मनात किंचितही पाप नाही आलं.
की या छावणीतनं, या कुटीतनं रक्ताचा ओंडा कशाचा येत असेल, कारण आई कधीच मुलाचं वाईट चिंतन करत नाही. तिला असं वाटलं कोणीतरी मुंगूस आणि साप भांडण झालं असेल, त्याच्यात त्याचं रक्त वाहत असेल. द्रौपदी मातेनं त्या कुटियाची, त्या छावणीचा पडदा उघडला आणि आत प्रवेश केला. आणि आत प्रवेश केला बरोबर त्या द्रौपदीने पाहिलं, ज्या मुलाला तिने जन्म दिला होता, लहानाचं मोठं केलं होतं, नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये पाळलं होतं, आज त्या मुलाचं धड आणि शिर वेगळं द्रौपदीने पाहिलं. आणि द्रौपदीने टाहो फोडला, कृष्णा कृष्णा हा टाहो फोडला. क्षणीच भगवंत धावत गेले. अर्जुन आला आणि पाहिलं तर द्रौपदीच्या पाची मुलाचं धड आणि शिर वेगळं. काय म्हणत असेल अंतःकरण त्या द्रौपदीचं? अरे आपल्या मुलाचं डोकं दुखत असेल तर आमची आई रात्र रात्र झोपत नाहीये, आणि तिच्या मुलाचं धड आणि शिर तिच्या समोर वेगळं आहे. काय अंतःकरण म्हणत असेल त्या द्रौपदीचं? तिने आरोळी पडली, ए कृष्णा, अरे तुझ्या संगतीचं फळ हे दिलं आम्हाला, आम्ही रात्रभर तुझ्या संगतीत प्रवास केला, याचा अर्थ देवाच्या संगतीत आमची पोरं मरावीत? कुणी केलं असेल हे? अर्जुनाला राग आला. अर्जुनाने रथ जुंपला. जो कोणी माझ्या मुलाचा शत्रू असेल, ज्यांनी कोणी माझ्या मुलाची हत्या केली असेल, त्याला सोडणार नाही. आणि त्या दिशेने अर्जुन धावत गेला. कळाला अश्वत्थामा, अश्वत्थाम्याचे केस धरले, रथाला ओढत आणलं आणि द्रौपदीच्या समोर हजर केलं. द्रौपदीला सांगितलं, हे द्रौपदी, हा घे आपल्या मुलाचा हत्यारा, यांनी मारले आपल्या मुलाला. द्रौपदीने अश्वत्थाम्याकडे पाहिलं आणि पहिला प्रश्न विचारला, का रे, काय गुन्हा होता माझ्या मुलाचा? काय अपराध केला होता त्यांनी की तू त्याला मृत्यूदंड दिले? अरे तुमचं शत्रुत्व आमच्याशी आहे, आमच्या मुलाने काय केलं? भीम म्हणले, हे द्रौपदी, काय बोलते त्याला हात जोडून, तो मृत्यूदंडाला काबिल आहे. द्रौपदी म्हणली, थांबा, मी त्याला बोलते तोपर्यंत एकानेही बोलू नका. आणि द्रौपदीने भगवंतावर सोडलं, देवा सांग काय करायचं याचं. देव म्हणले, अगं द्रौपदी तू म्हणशील तसं. नाही नाही देवा, तुझ्यावर सोडलं. आणि मग द्रौपदीला विचारल्यानंतर द्रौपदी मातेने काय सांगावं? अरे आपल्या मुलाला जर शाळेत मास्तरांनी चापट मारली ना तर आपण घरी जातो त्याच्या भांडायला, माझ्या मुलाला का मारले म्हणून. जिच्या पाची मुलाचं धड आणि शिर वेगळं आहे, त्या द्रौपदीला विचारलं, सांग काय करायचं. ती द्रौपदी म्हणते, याला मारू नका. का? त्याचे दोन कारण आहेत. ज्या आईचा मुलगा मेला, ज्या आईचा मुलाचं धड आणि शिर जिच्या मांडीवर आहे ना, जिचं मूल बाळ गेलं, तिला विचारा ते मूल जाण्याचं दुःख किती असतं. मायेपुढूनी बाळक काळे नेता एकुलते एक.
अरे आई पुन्हा जर एखाद्या आईचं लेकरू गेला असेल ना, तिचं मूलबाळ गेला असेल, गावातलं एखादं तरुण पोरग पाहिला तर रडत बसते, आज माझंही बाळ येतं. प्रत्येक क्षणा क्षणाला ती रडत बसते. द्रौपदीला विचारलं काय केलं पाहिजे? द्रौपदी म्हणली याला मारू नका. का? कारण एका आईचं मूल गेल्यानंतर आईला किती दुःख होतं याचं प्रॅक्टिकली मी भोगते. आणि एका आईचं दुःख फक्त एक आई जाणू शकते. अरे माझं मुलं जरी गेले असतील तर माझे सिंहासारखे पती आहेत, पण हा कृपाचार्याचा मुलगा आहे, याची आई कृपी, वडील तर गेलेत, पण याला म्हातारपणा त्याच्या आईला आधार कोण आहे? म्हणून याला सोडा अश्वत्थाम्याला. आणि दुसरं कारण आहे, हा गुरुपुत्र आहे, विप्र आहे. गुरुपुत्राकडनं, हा गुरुपुत्र म्हणजेच गुरुचं स्थान आहे, म्हणून त्याला मारू नका. मग करायचं काय? भगवान न्यायाधीश झाले आणि भगवंताने सांगितलं एक काम करूया, याला मृत्यूदंड देण्यापेक्षा याचा अपमान करूया. कारण जाणत्या माणसाला, शहाण्या माणसाला अपमान करणं म्हणजे त्याचा मृत्यू आहे. मी म्हणत नाही, माऊली ज्ञानोबाराय सांगतायत, जाणतेने तवची जीवावे जव अपकीर्ती अंगानं ल्यावे. जाणत्या माणसाने जगात तोपर्यंत जगावं जोपर्यंत त्याची अपकीर्ती होत नाही. आणि ज्या दिवशी जाणत्या माणसाची अपकीर्ती होत असेल ना, तो जिवंतोपी मृतात मानू, तो जिवंत असून मेल्यासारखा आहे. आणि मग भगवंतानी काय केलं, भीमाला अर्जुनाला सांगितलं, त्याच्या मस्तकातला मणी काढून घेतला, अर्ध मुंडन केलं आणि त्याला रवाना करून दिलं. खरं तर त्या अश्वत्थाम्यावर द्रौपदीने उपकार केले. जर द्रौपदी म्हणाली असती भीमाला याला मृत्यूदंड द्या, तर बाबा दुसऱ्या गदेची सुद्धा गरज पडली नसती. भीमाचे एक गदा टाकले असती तर त्याचं थालपीठ झालं असतं, दुसरे गदेची सुद्धा गरज पडली नसती. पण द्रौपदीने जीवदान दिलं. खरं तर त्या अश्वत्थाम्याने द्रौपदीचे उपकार मानायला पाहिजेत. पण समाजामध्ये असे काही माणसं आहेत, उपकाराची फेड अपकाराने करतात. अश्वत्थामा रागावला, पांडवांनी माझा अपमान केला, द्रौपदीने माझा अपमान केला, मी पांडवाला तर मारू शकलो नाही, पण मी चुकून पांडवाचे मुलं मारलेत, पण मी पण करतो, पांडवाचा वंश सुद्धा शिल्लक ठेवणार. आणि मग अश्वत्थाम्याच्या लक्षात आलं की आता पांडवाचा वंशज कोण आहे, तर अभिमन्यू चक्रव्यूहात मेला होता, त्याची पत्नी उत्तरा गरोदर होती आणि तिच्या गर्भात वा वाढणारं बाळ म्हणजे पांडवाचा वंशज होता. याला मी जिवंत ठेवणार नाही. आणि म्हणून या अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र घेतलं आणि नऊ महिन्याची गरोदर असणारी उत्तरा तिच्या गर्भावर सोडलं.
उत्तरा गरोदर असताना तिच्या गर्भाला वेदना व्हायला लागल्या, यातना व्हायला लागल्या, ती रडायला लागली, आक्रांत करायला लागली. त्राही माम त्राही माम पायी पायी महायोगी देव देव जगतपते नान्यम तद भय पश्य यत्र मृत्यू परस्परम त्राही माम पाही पाही महायोगी देव देव जगतपते नान्यम तद भय पश्य यत्र मृत्यू परस्परम. हे देवा, हे जगन्नाथा, हे जगदीश्वरा, मी मेली तरी चालेल पण माझ्या गर्भातलं बाळ मरू देऊ नको, कारण ते पांडवांचा वंशज आहे. ही उत्तरेची आर्त भावना भगवंताने ऐकली आणि सूक्ष्म अंगुष्ठ रूप धारण केलं, उत्तरेच्या गर्भामध्ये प्रवेश केला आणि आपल्या सुदर्शन चक्राने ब्रह्मास्त्राचा पराजय केला. शौनकादिक ऋषींना सुजी सांगतायत, ऐका, त्या उत्तरेच्या गर्भातल्या बाळाने देवाचं दर्शन घेतलं जन्माला येण्याच्या अगोदर. किती लकी असेल ते. आणि कालांतराने त्या बाळाचा जन्म झाला उत्तरेच्या. पण त्या बाळाचं वैशिष्ट्य असं होतं बाबा, जन्माला आल्यानंतर प्रायः आपण रडतो किंवा हसतो. कबीरा हम पैदा हुए हम रोये जग हसे, हा नियम आहे. पण त्या बाळाचं वैशिष्ट्य असं होतं, ते रडत नव्हतं आणि हसतही नव्हतं. मग काय करत होतं ते? उत्तरेच्या गर्भातनं आलेलं बाळ फक्त प्रत्येकाच्या चेहऱ्याचं परीक्षण करत होतं, प्रत्येकाच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होतं. जे कोणी भेटायला यायचे ना त्यांना फक्त टुकू टुकू पाहत होतं, प्रत्येकाच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होतं. मग लोक म्हणायला लागली, जन्माला आले बाळ दहा दिवस झाले हसत नाही, आणि मग आमच्यातलं काही M A P H D झाले.